नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 30 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली 36 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 5250 रुपये, सर्वसाधारण दर 4725 रुपये. तसेच पुढील बाजार समिती नांदेड आवक आली 74 क्विंटल, किमान दर 5150 रुपये, कमाल दर 5430 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती बार्शी वैराग आवक आली आहे 45 क्विंटल, किमान दर 5250 रुपये, कमाल दर 5430 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर आवक आली आहे 107 क्विंटल, किमान दर 4800 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये जाते लोकल हरभरा.